मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जालना जिल्ह्यातून निघालेली मनोज जरांगे यांची पायी दिंडी पुण्यात दाखल झाली आहे. जालना, बीड आणि अहमदनगर या ठिकाणी 3 जिल्ह्यांचा प्रवास करून जरांगे पुणे जिल्ह्यात दाखल झालेत. लाखो मराठा बांधवांसमवेत मुंबईकडे 26 तारखेला सुरू होणाऱ्या उपोषणासाठी कूच केली आहे. जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्यानं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईत मोठ्या प्रमाणावर मराठा समाज बांधव दाखल होणार आहे. या समाज बांधवांची जेवणाची सोय व्हावी यासाठी संपूर्ण राज्यभरातून मदतीचा ओघ सुरू आहे. जिल्ह्यातूनही मदत सुरू असून सातपूर विभागातून 2 छोटा हत्ती भरून तेल, शेंगदाणे, तांदूळ, डाळ या ठिकाणी इतर वस्तू Nashik जिल्ह्याच्या कोर कमिटीकडे सुपूर्द करून आंदोलनस्थळी रवाना करण्यात आल्या. याबाबत सामाजिक कार्यकर्ते संजय राऊत, पुंडलिक बोडके यांनी अधिक माहिती दिली.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या 3 महिन्यापासून जे वातावरण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जरांगे पाटील जे लढताय, त्या जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी आमच्या सातपूर विभागातील सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे इतर समाजातील पण व्यक्ती जरांगे पाटलांना सपोर्ट देत आहे. आणि जरांगे पाटलांनी जी हाक दिली होती का उपोषणाला येणाऱ्या कोटी 2 कोटी लोकांच्या जेवणाची व्यवस्था करायची आणि ती जबाबदारी Nashik जिल्ह्यावर आली. आणि या Nashik जिल्ह्याच्या जबाबदारीमध्ये सातपूरचा पण एक वाटा असला पाहिजे, म्हणून आमच्या इथले सर्व समाज बांधव एकत्र येऊन त्यांनी शिधा केंद्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या समोर ओपन केलं. आणि मला खरोखर आनंद वाटतो का सातपूर भागातील सर्व समाज बांधवांनी इतका भरभरून प्रतिसाद दिला का शेवट आम्हाला नंतर सांगावं लागलं का आमच्याकडे खूप तेलाचे डबे जमले, तुम्ही दुसरं काहीतरी घ्या, किंवा सांगावं लागलं शेंगदाणे जास्त जमले, दुसरं काहीतरी घ्या, असं सांगायची वेळ आमच्यावर आली. मी सर्व समाज बांधवांचे खरोखर मनापासून आभार मानतो. आणि आपण जरांगे पाटलांच्या उपोषणाला ज्यांना पिंपरी चिंचवडला जमल त्यांनी पिंपरी चिंचवडला या, ज्यांना मुंबईला जमल त्यांनी मुंबईला या, पण जरांगे पाटलांच्या अधिवेशनामध्ये त्यांना साथ देण्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांनी कमीत कमी 2-5 दिवस तरी घराच्या बाहेर पडलं पाहिजे, कारण पुढच्या पिढीसाठी आजची लढाई ही पुढच्या पिढीसाठी आहे. म्हणून मी सर्व बांधवांना विनंती करेल का आपण सर्वांनी एकत्रित येऊन आता जरांगे पाटलांना साथ देऊ, कारण आत्ता नाही तर परत कधीच नाही. ही भविष्याची हाक समजून आपण सर्वांनी या लढ्यामध्ये सामील व्हावं अशी विनंती करतो, थांबतो.
एक मराठा लाख मराठा. गेल्या 8 दिवसापासून जसं जरांगे पाटलांनी आदेश दिला होता की आपल्याला मुंबईला जायचं आहे व मुंबईला उपोषण करायचं आहे, तर त्या अनुषंगाने आपले मराठा समाज बांधव मुंबईत येणार आहेत. त्यांच्या जेवणाची सोय म्हणून प्रत्येक विभागवाईज जबाबदारी दिली होत्या. त्या जबाबदारी एक जबाबदारी म्हणजे आमच्या सातपूर विभागाची. गेल्या 8 दिवसापासून आम्ही संकलन शिधा केंद्र हे छत्रपती शिवाजी महाविद्यालय इथे केले होते. सातपूरमधील मराठा समाज बांधवांचे खरंच कौतुक करावंसे वाटते की त्यांनी भरपूर प्रमाणात असा शिधा आम्हाला जमा करून दिला आहे व तो शिधा आज आम्ही नाशिकच्या कोर कमिटीकडे, मुख्य कमिटीकडे मसुरे येथे औदुंबर लॉन्स येथे जमा करत आहोत. तरी आम्ही उद्यापासून पिंपरी चिंचवडला जाणार. सातपूर विभागातून हजारो समाज बांधव हे उद्या पिंपरी चिंचवडकडे कूच करतील व जरांगे पाटलांना साथ म्हणून, पाठिंबा म्हणून त्यांच्या मोर्चात आम्ही सहभागी होणार आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.